महिनाभराच्या आत जर ही Motor जळली तर याची गॅरंटी वॉरंटी राहते का? तर हो शेतकरी मित्रांनो, Motor जो पण वाइंडिंग करतो त्याला खूप सारे चांगल्या प्रमाणात असा पैसा पण उरतो. आणि त्यांनी जर Motor एका महिन्याची गॅरंटी वॉरंटी दिली तर तुम्ही त्यांच्याचकडे रिपेअर करून घ्या, कारण की हे बघू शकता कशा प्रकारे जळली आहे ही Motor. Winding करून फक्त झाले याला आठ एक दिवस झालेले आहे, त्याच्यामुळे आठ दिवसाच्या आतच ही Motor जळली आहे. तर आपण याला रिप्लेस करणार आहे, हा पूर्ण तार काढणार आहे, याच्यामध्ये नवीन तार तार टाकणार आहे. Motor जळण्याचे पाच कारण मी तुम्हाला लवकर लवकर ह्या व्हिडिओमध्ये सांगून देते. तर हे बघू शकता Motor कशा प्रकारे आपली जळली आहे. याचं जळण्याचं कारण म्हणजे हे बघू शकता, हा जो पट्टी केबल वा वाइंडिंगमधून आपण बाहेर काढतो इथून कनेक्शनमधून, तो हा पट्टी केबल पट्टी केबल डायरेक्ट आपण स्टार्टरपर्यंत नेत नाही, खूप कमी वायर आणतो चार ते पाच फूट, आणि तिथून हा असा ॲल्युमिनियमचा वायर वापरतो आपण. हा स्वस्त असल्यामुळे आपण हा स्टार्टरमध्ये टाकतो, त्याच्यामुळे आपली ही Motor जळलेली आहे. दुसरा कारण म्हणजे हे बघू शकता इथे एक वॉटर सील राहते, याच्यामध्ये वॉटर सील जर कटली असेल तर त्याच्यामुळे आपली Motor जळते. आणि चौथं कारण म्हणजे इथून पण पाणी लिकेज होते. हे जे तुम्ही बॉडी दिसताय या बॉडीमधून पण खूप सारं पाणी लिकेज होते, त्याच्यामुळे पण आपली Motor जळते. आणखी याचे दोन कारणं आहेत, जर व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत पाहत असाल तर आणखी दोन कारणं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगून देते. Motor पूर्णपणे खोलून घेतली आणि हे बघू शकता हे दोन कॉईल पण आपण काढून घेतले याच्यामधले. आणि हे बघू शकता कशा प्रकारे Motor जळली आहे. याचं जळण्याचं कारण काय तर हे बघू शकता ॲल्युमिनियमचा यांनी वायर लावला होता कुठून, तर हे बघा मोटरपासून चार ते पाच फूट केबल आपण बाहेर काढून देत असतो. चार पाच फूट केबल बाहेर काढला तर त्यांनी विहिरीतून हे असा ॲल्युमिनियमचा वायर लावला होता, ॲल्युमिनियमचा ते पण स्टार्टरपर्यंत नेला होता. स्टार्टरपर्यंत नेला असल्यामुळे एक फेस तो काय पूर्ण गरम आला होता, त्याच्यामुळे तो एक जळला आहे. आता हे दोनच उरले आहे. तर हे बघू शकता हा आहे कॉपरचा वायर. कॉपर आणि ॲल्युमिनियम हे कधीच एकत्र येऊ शकत नाही. तर हे बघू शकता अशा प्रकारे आपली Motor पूर्णतः जळून गेली आहे. याच्यामागे आणखी याचं कारण काय आहे तर हे पण तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला आरामात सांगतो, जर तुमची Motor जर तुम्हाला जाळून नसेल घ्यायची, जास्त वर्ष टिकवायची असेल तर तुम्हाला ही माहिती खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे बघू शकता हा जो पट्टी केबल आहे, हा पट्टी केबल बघू शकता तुम्ही, हा जास्तीत जास्त पाच ते दहा फूट असेल. हाच पट्टी केबल बघू शकता टू पॉईंट फाईव्ह एम एमचा पट्टी केबल आहे हा. हाच तुम्हाला पूर्ण स्टार्टरपर्यंत न्यायचा आहे. जर तुमची विहीर जर चाळीस फूट खोल असेल, तीस फूट खोल असेल तर दहा वीस फूट जर तुम्ही जास्त आणला तर काहीच हरकत नाही, स्टार्टरपर्यंत पुरला पाहिजे तेवढा आपल्याला तो पट्टी केबल आणायचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये Motor टाकत असताना तेव्हाच पाणी चांगल्या तरीकेनं फुल फिल करून घ्यायचं आहे, भरून घ्यायचं आहे. आणि हे पण बघून घ्यायचं आहे लिकेज गिकेज आहे का कुठून, इथून वगैरे लिकेज पण राहतो खूप प्रमाणात. ह्या सगळ्या जर गोष्टी तुम्ही चांगल्या प्रकारे जर पाळल्यात तर तुम्हाला आश्वासन देतो तुमची Motor कधीच जळणार नाही.